अण्णा, कुठं होता एवढा दिवस?
अरे, मुंबईला गेलतो.
मुंबईला कशाला?
अरे, मुंबईला त्या अंबानीच्या पोराची सोयरीक जुळवायला.
तुमचा काय संबंध त्यात?
अरे, माझा संबंध नाही तर कोणाचा संबंध? थांब, तुला पत्रिकाच दाखवतो. ही बघ, अनंत आणि राधिकाची पत्रिका.
खरंच की राव अण्णा.
अरे, ती तर काहीच नाही. ही बघ, प्रमुख उपस्थितीत माझं नाव आहे.
अण्णा, चला की घरी चहा प्यायला.
चल.
होय अण्णा, तुमची आणि अंबानीची कसं काय ओळख?
अरे, त्याच्या मागे एक कहाणी आहे, ऐकायची का?
नको.
ऐक. मागच्या महिन्यात अंबानी आला होता बारामतीला. त्याची गाडी झाली ना माझ्याच घरापुढे पंक्चर.
मग?
मग काय, त्याने विचारलं मला, इथं पंक्चरचं दुकान कुठे आहे? मी म्हणलं, चला दाखवतो. आणि मग पंक्चरच्या दुकानात गेल्यावर पंक्चरवाला म्हणला, टूप फाटली, 1000 रुपये लागत्या. आणि मग अंबानी लागला म्हणायला, काय गॅटर बिटर टाकून होतंय का बघा.
मग काय झालं अण्णा?
अरे, मग मीच त्याला म्हणलं, 500 लाव, पाहुणं आहेत आपलं. आणि मग त्याने 500 घेतलं.
होय अण्णा, तुमच्या लयच ओळखी राव.
आणि मग, आणि तुला सांगतो, अंबानी एवढं खुश झालं, मला डायरेक्ट म्हणलं, अण्णा, तुम्हाला जेवणच सांगतो.
मग गेलता का नाही जेवायला?
अरे, नाही गेलो. ती अंबानी लय टेन्शन मध्ये होतं. माझ्यापाशी आलं आणि मला म्हणलं, अण्णा, माझ्या मागं लय टेन्शन आहे, पोराचं लग्न जमाना आहे. आणि म्हणला, तुम्हाला तर माहिती आहे पोरींचं किती अवघड झालंय. अरे, मग मीच त्याला म्हणलं, ह्यो अण्णा आहे ना खंबीर, मी जुळवतो त्याची सोयरीक.
माझ्या बघण्यात हाय एक पोरगी मर्चंटाची. मग अंबानी मला म्हणलं, होय अण्णा, तुमचं लय उपकार होत्याल.
म्हणून तुम्ही मुंबईला गेलता काय?
मग काय.
होय अण्णा, हुंडा बिंडा काय घेतला का नाही मग?
अरे हुंडा, तो मर्चंट लय नाही नाही म्हणत होता. म्हणला फक्त नारळ आणि पोरगी देणार. पण मी म्हणलं नाही जमायचं, एक तोळा आणि 50,000 हुंडा द्यावा लागल. तरी नाही म्हणला तो.
मग?
दोन वेळा बैठक मोडली, दोन वेळा बैठक मोडली आणि मग शेवटी मॅच जोर लावला आणि मग तो मर्चंट तयार झाला एक तोळ्याला आणि 50,000 हुंड्याला.
अंबानी तर लय खुश झाला असेल मग.
अरे खुश, असलं खुश, मला डायरेक्ट म्हणलं, अण्णा आता लगीन लावूनच जायचं इथनं.
होय अण्णा, लय मोठी मोठी स्टार लोक आले असतील लग्नाला.
अरे मग काय, अरे मी वरातीत नाचता नाचता माझ्या कानावर आवाज आला, ए अण्णा रासकला. तुझ्या आईला म्हणलं असं कोण म्हणतंय मला. मग मी मागं बघितलं तर साऊथचा देव.
कोण?
अरे रजनी अण्णा. रजनी अण्णा आला आणि त्याने डायरेक्ट मला मिठीच मारली.
बघा.
म्हणला, अण्णा लय पुण्याचं काम करताय तुम्ही, अशा सोयरीकी जुळवत राहा, माझा पण नातू आता लग्नाला आलाय. अरे रजनी अण्णांचं कुठं मिटत नाही तवर तवर सलमान खान आला माझ्यापाशी आणि माझा हात धरला आणि मला कानात म्हणतोय कसा, अण्णा आपली पण लावा की शेटिंग कुठं तरी. आला का म्हणलं, मी शेटिंग फिटिंग काय लावत नाही, सोयरीक जुळवायची असन तर सांग, लगेच जुळावतो म्हणलं. आणि ते पण लय खुश झालं, त्याने डायरेक्ट मोबाईल नंबरच घेतला ना माझा.
होय अण्णा, गिफ्ट बिफ्ट नेलतं का नाही लग्नात काय?
अरे गिफ्ट, अरे लग्नातला भात आपल्याच रानातल्या तांदूळाचा होता आणि अक्षता त्याच की तांदूळाच्या. अरे तो पांड्या, हार्दिक पांड्या, हार्दिक पांड्या हात जोडूनच आला माझ्यापाशी. म्हणला, अण्णा आपला डिवोर्स झालाय, काय तर करावं लागते. अरे मी त्याला म्हणलं, अरे तू इंडियासाठी कप जिंकून आलाय, तुझ्यासाठी नाही बघणार असं होईन का? मग तो पण लय खुश झाला, नाचतच गेला. गाण्या, मी जातो आता, लय उशीर झाला हा.
आईला अण्णा लयच मोठं माणूस झालंय राव, अण्णाला धरून राहावं लागतंय, पुढं आपलं बी जमवायचंय.